होते. तर ठाकर लोकगीतामध्ये म्हणजे मी अधिक ठाकर बोलीवर नाही बोलणार, पण तरीही ठाकर बोली ही पालघर, ठाणे, नाशिक, जळगाव, अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये बोलली जाते. संजय लोहकरे सरांचा डांगी बोलीचा आणि ठाकर बोलीचा दोन्हीचाही अभ्यास आहे. सर आलेले नाही आहे म्हणून थोडक्यात फक्त सांगते की ठाकर बोलीची जी भाषिक वैशिष्ट्य आहे तर ती मराठीशी निगडीत आहे आणि वारली आणि भिल्ल आणि खानदेशी या ज्या बोली आहे या बोलींचा अधिक प्रभाव आपल्याला ठाकर बोलीवर दिसून येतो. ठाकर बोलीमध्येही उच्चारातील साधेपणा आहे आणि शब्दांची लयबद्ध रचना आहे. म्हणजे कोरकू बोली आणि ठाकर बोली यांची यांची जर तुलना केली तर आवर्तनही तीच आहे, लय पण तीच आहे. आणि ठाकर लोकगीताची जी परंपरा आहे तर ती लाकूड तोडताना जास्तीत जास्त लोकगीतांची शोधला आपल्याला दिसते. त्यानंतर शेतात काम करणाऱ्या स्त्रिया ज्या आहेत त्या ठाकर बोली लोकगीत गाताना दिसतात. लग्न असेल, त्यानंतर नामकरण विधी असेल, जत्रा असेल, या उत्सवामध्ये ठाकर बोली हे आपले लोकगीत सादर करतात. मायलेकीचं नातं असेल किंवा बायकोचा विरह असेल, अशा आशयाचे अनेक लोकगीतं आपल्याला ठाकर बोलीमध्ये दिसतात. जंगलाशी जुळलेलं नातं, उपेक्षित जीवनाचं जे वास्तव आहे आणि सामूहिक जगण्याची जी जाणीव आहे, सामूहिक जगण्याची जाणीव कोणतीही आदिवासी बोली घ्या, सामूहिक जगण्याची जाणीव आणि अनुभवाचं जे गाठोडं आहे ते आपल्याला या बोलीमध्ये दिसणारच आहे, लोकगीतामध्ये दिसणार आहे. कारण की लोकगीतं हे एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत हस्तांतरित होत असतात. आणि म्हणून भौगोलिक क्षेत्र म्हणजे कोरकूचं तर मी सांगितलं की अमरावती जिल्हा, मेळघाट आणि सरांनी त्याही पलीकडे पूर्ण महाराष्ट्रातलं तुम्हाला सांगितलेलं आहे. ठाणे, पालघर आणि नाशिक, धुळे. जीवन पद्धती यांची ठाकरांची अर्धभटक्या आणि वनावर आधारितच असते. कुळकेंद्रित यांची म्हणजे कुळकेंद्रित आहे ठाकर हे. ठाकर बोली मराठी, वा वारली आणि भिल्ल यांचा संकर एकूण आपल्याला दिसून येतो. कोरकू बोली ही मुंडा याच्या गटातील आहे हे सरांनी मगाशी सांगितलेलं आहे. स्थलांतर ठाकर सुद्धा थोड्या थोड्या कामासाठी, रोजगारासाठी, ऊसतोडणीसाठी त्यांना स्थलांतर करावं लागतं. स्थलांतराचं दुःख आपल्याला लोकगीतातून दिसते आणि शब्दांची देवाणघेवाण, त्यानंतर चालीची साम्यरचना, सण उत्सवाची जी जवळीक आहे ती जवळीक आपल्याला ठाकर गीतामध्ये दिसून येते. त्यानंतर ठाकर गीताचा एक नमुना या ठिकाणी सांगते आहे की ई जंगल हरेही, हे जंगल हिरवं आहे. ई नदिया बोले, नदी बोलते आहे, जंगल हिरवं आहे, नदी बोलते आहे आणि हे हिरवं जंगल आणि वाहती नदी जणू बोलते आहे. आईचा जीव मात्र कळवळतो आहे. आईचा जीव यासाठी कळवळतो आहे की गेलेलं लेकरू घरी कधी परत येणार आहे. आणि म्हणून जंगल बोलते आहे, नदी बोलते आहे आणि जांभळीची फुलं गळत आहे. जांभूळ, कोरकूमध्येही जांभूळ, जांभेकर जांभळाचं झाड आपल्याला दिसलं, परंतु कोर ठाकरमध्येही हे जांभळाचं जे झाड आहे तर हे जांभूळ हे गळत आहे, त्याचे फळं गळते आहे आणि वारा संदेश घेऊन येतो आहे आणि आईच्या आठवणींनी डोळ्यात पाणी येते आहे, कारण की हे लेकरू कुठेतरी बाहेर गेलेलं आहे आणि त्याला हे सगळं दिसतंय. स्थलांतराच्या खूप म्हणजे स्थलांतरवर जर बोलायला गेलं तर त्याला सुद्धा बराच वेळ लागेल, कारण की स्थलांतराचं दुःख, स्थलांतराच्या वेदना, त्यांचे प्रश्न हे सुद्धा आ वासून उभे आहेत आणि स्थलांतर झालेल्यांना विचारावं की त्यांचं दुःख काय आहे. आणि म्हणून ठाकर बोलीमध्ये स्थलांतरित झालेल्यांचं दुःख अधिक प्रमाणात आपल्याला दिसून येतं. आणि म्हणूनच ठाकर बोलीमधलं एक लोकगीत असं आहे की चल मित्रा जंगलात जाऊया, कोयत्याचा आवाज दणदण करूया, हातातला घाम आहे तो पण गाळूया आणि हे रान आमचं खरं धन आहे आणि या रानाची पाखरं आम्ही होऊया, असं या ठाकर जमातीमध्ये म्हटलं जातं. आणि म्हणून ठाकर बोली संदर्भात संजय लोहकरे सर बोलणार होते, पण तुर्तास मी एवढंच बोलते आणि या ठिकाणी थांबते.
धन्यवाद मॅडम. कोरकू संस्कृतीचे अत्यंत सुंदर चित्रण जणू तुम्ही आमच्यासमोर रेखाटले आहे. भाषा जिवंत राहते ती केवळ बोलली म्हणून नाही, तर जपली, दिशा दिली आणि काळाच्या ओघात पुढे नेली गेली म्हणून. मराठी भाषेच्या संवर्धनाचा हा प्रवास विचार, धोरण आणि नेतृत्व यांच्या समन्वयानेच पूर्णत्वास जातो. या विचारांना दिशा देणारे, मराठी भाषा व बोली परंपरेच्या अभ्यासाला शैक्षणिक अधिष्ठान देणारे आणि मराठी अस्मितेला व्यापक दृष्टी देणारे नेतृत्व म्हणजे मराठी भाषा विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर अविनाश आवलगावकर सर. मराठी भाषा संवर्धन पंधरवडा आणि बोलींचा जागर या उपक्रमाला अध्यक्षीय भूमिकेतून वैचारिक वैचारिक अधिष्ठान देण्यासाठी मी माननीय कुलगुरू डॉक्टर अविनाश आवलगावकर सरांना अत्यंत आदरपूर्वक विनंती करते.